मोदी म्हणाले शरद पवार हे भटकती आत्मा, अजित पवार म्हणाले पुढच्या सभेत मोदींना विचारणार. पुण्यातल्या सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांचा उल्लेख भटकती आत्मा असा केल्यानंतर त्यावर आता राज्यातलं राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं दिसतंय. यावर आता शरद पवारांचे पुतणे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सावध प्रतिक्रिया दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भटकती आत्मा असा उल्लेख कोणाचा केला, यामागचा नेमका उद्देश काय होता हे पुढच्या सभेत त्यांना विचारणार असल्याचं अजित पवार यांनी सांगितलं. महाराष्ट्रात एक भटकती आत्मा आहे, ज्यांची इच्छा कधीही पूर्ण होत नाही त्यांचा आत्मा भटकता राहतो असं म्हणत नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांवर टीका केली. त्यावरून राज्यात विविध प्रतिक्रिया येत आहेत. आता अजित पवारांनी त्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. अजित पवार म्हणाले, मी काही ज्योतिषी नाहीये. नरेंद्र मोदींनी भटकती आत्मा कोणाला म्हटलं हे माहिती नाही, पण पुढच्या वेळेस सभेला ते भेटतील त्यावेळी त्यांनी भटकती आत्मा कोणाला म्हटलं हे त्यांना विचारणार आहे. त्यामागचा त्यांचा उद्देश काय आहे तेही विचारणार आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.